मग आम्ही मिळून सगळ्यांनी मिळून असं ठरवलं की आपण इथे एक वॉचमन ठेवूया आणि त्याला सांगूया की जे घालायला येतील त्यांना रिक्वेस्ट कर की बाबा इथे घालू नका, इथे घालणं बंद केलेलं आहे. त्या दरम्यानमध्ये भिडे काका महानगरपालिकेमध्ये बीएमसीच्या ऑफिसरना जाऊन भेटले, त्यांना रिक्वेस्ट केली. मग महानगरपालिकेचे अधिकारी आले, त्यांनी एक बोर्ड लावला तिथे की इथे कबुतरांना दाणे घालणे बंदी आहे म्हणून. पण बोर्डला कोणी विचारतं का? आपल्या लोकांची मानसिकता अशीच आहे की जरी तो बोर्ड होता तरी त्याला कोणी
रोडच्या खालीच कण्यांचा आणि यांचा ढीग पडलेला आपल्याला दिसतो.
हो हो. तर तो बोर्ड लावलेला, त्याला कोणीच विचारत नव्हतं काही. पण वॉचमनला ठेवलं होतं आणि वॉचमन रिक्वेस्ट करायचा की दादा इथे घालू नका, ताई इथे घालू नका. काही जणांना पटायचं, काही जण न घालता निघून जायचे, पण काही जणांना पटायचं नाही, मग ते तिकडे ओतून सगळं निघून जायचे. मग त्या वॉचमनला आम्ही सांगितलेलं होतं की जे घातलेले दाणे असतील ते तू लगेच गोळा करायचे आणि एका पिशवीमध्ये भरून ठेवायचे बाजूला. तर त्याप्रमाणे तो वॉचमन काम करत होता. पण लोकांची मानसिकता कशी आहे माहितीये का? हळूहळू हळू म्हणजे पार्ल्यातले जे काही मंडळी होती, हा त्या दरम्यान आम्ही जैन मंदिरामध्ये पण जाऊन भेटलो. म्हणजे जे आपल्या बाजूला जे जैन मंदिर आहे त्यांच्या ट्रस्टींना, मोहन भिडे काका, आणखीन पार्ल्यातले काही ज्येष्ठ नागरिक असे सगळे त्यांना जाऊन भेटले. त्यांना रिक्वेस्ट केली की तुम्ही तुमच्या लोकांना सांगा की हे वाईट आहे किंवा हे आपल्या आरोग्याला हानिकारक आहे, हे जरा तुम्ही पटवून द्या. पण नशिबानं पार्ल्यातली जैन मंडळी खूप मी म्हणेन की सुशिक्षित आहेत, समजदार आहेत आणि त्यांनी ते समजून घेतलं. त्यांच्या मंदिरामध्ये पण त्यांनी हे सांगायला सुरुवात केली की नका असं करू, कबुतरांना तुम्ही दाणे इथे घालू नका, की ते त्रासदायक होतंय सगळ्यांनाच, आपलं मंदिरही घाण होतंय, हेही त्यांना म्हणजे पटायला लागलं नंतर. पण लोकांची मानसिकता अशी की मालाड, कांदिवली, बोरिवलीवरनं लोक दाणे घालायला पार्ल्यामध्ये यायची, गाड्या घेऊन यायची आणि दोन दोन गोणी जोंधळ्याचे दाणे, तांदूळाचे दाणे दोन दोन गोणी आणलेले घालायला.
बापरे!
आणि जेव्हा वॉचमन त्यांना म्हणजे विनंती करत होता, रिक्वेस्ट की नको दादा इकडे घालू नको, की हे नाही इकडे टाकायचंय.
रिक्वेस्ट करायचा, सांगायचा.
एक दोन अनुभव आम्हाला असेही आले की त्या वॉचमन वरती लोकांनी हल्ले केले.
बापरे!
म्हणजे तो जखमी झाला, वॉचमन जखमी झाला, त्याला वाचवण्यासाठी आम्ही सगळे धावलो. किंवा माझा मुलगा जो आहे प्रथमेश, तो तर एकदा बाईक घेऊन त्या माणसाला पकडून घेऊन आला की हे तू चुकीचं केलंयस. म्हणजे आम्हाला असं वाटायला लागलं की आता पोलीस केस वगैरे करावी की काय, कारण लोक ऐकत नाहीयेत.
बापरे!
तो वॉचमन जखमी झाला. तर ही जी काही लोकांची मानसिकता आहे की माणूस मेला तरी चालेल पण आम्ही कबुतरांना दाणे घालणार, त्या वॉचमनवर हल्ला करेपर्यंत लोकांची मानसिकता होती कबुतरांसाठी.
कबुतरांना दाणे घालणार.
मग आता ह्याला आपण काय करू शकतो?